अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की ज्याच्या डोक्यावर आपल्या गुरूंचा हात असतो त्याच्या आयुष्यात शत्रूंचा त्रास हा कधीच नसतो. बऱ्याच वेळा आपल्याला आपले शत्रू त्रास देतात, आपल्या घरातलीच लोकं आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण विश्वास ठेवतो तीच लोकं आपला विश्वासघात करतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून प्रेम करतो तीच लोकं आपल्यापासून दूर जातात. बऱ्याच वेळा ज्यांच्यावरती मनापासून विश्वास असतो ना तीच लोकं आपल्याला अपयश आणण्यासाठी किंवा आपल्याला मागे खेचण्यासाठी बरेच प्रयत्न करतात. प्रत्येक गोष्टीत आपल्याला अप अपयश आणतात किंवा प्रत्येक गोष्टीत आपल्याला अपमानित करतात. बघा, आपल्या आयुष्यात जर आपल्याला शत्रूंचा त्रास खूप जास्त असेल, सतत शत्रुपीडा लागलेली असेल, तर ही पीडा दूर करण्यासाठी, शत्रूचा नाश करण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी, आपल्या प्रत्येक संकटावर आपल्याला गुरूंची साथ लाभण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज गुरुवार आणि आज पौर्णिमा. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील ही सर्वात मोठी पौर्णिमा आहे. तसंच पौर्णिमा तिथी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सकारात्मकता आणण्यासाठी खूप प्रभावी असते. पौर्णिमा तिथी ही वशी करण्यासाठी आणि त्याचबरोबर शत्रूंचा नाश करण्यासाठी देखील तेवढीच विशेष महत्त्वाची असते. सगळ्यांनाच माहिती की लोक महिनाभर थांबतात आणि पौर्णिमेलाच मोहिनी निर्माण करणारे, वशीकरण करणारे किंवा शत्रूंचा नाश करणारे उपाय करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी या गुरुपौर्णिमेपासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती दूर होईल. ज्या शत्रूंचा तुम्हाला त्रास होता, घरातली, कुटुंबातली, जवळची, नात्यातली, शेजार पाजारची कुठलीही लोकं जी तुम्हाला खूप त्रास देत होती, तीच लोकं तुमच्या पायावर येतील. ही आज बघा, आज ही एक वस्तू गुरुपौर्णिमेपासून तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर तुमचं गुरुबळ नेहमी मजबूत राहील, प्रत्येक गोष्टीत गुरूंची साथ राहील आणि तुमचे गुरुच त्या शत्रूंचा नेहमी नाश करत राहतील. मी नेहमीच सांगत असते की ज्याचं गुरुबळ मजबूत असतं त्याच्यावर कधीच कुठली संकटं येत नाही, आली तर ती सहज टळून जातात. पण ज्याचं गुरुबळ कमकुवत असतं त्याच्यावर असंख्य संकटे, शत्रू आणि बऱ्याच विघ्नांचा त्रास असतो. आता <clears throat> गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि शत्रूंचा विनाश करण्यासाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आज दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी लागणार आहे ती हळकुंड.
बाजारात, घरात, दुकानात, किराणा दुकानात, मार्टमध्ये, कुठेही जिथे तुम्हाला हळकुंड भेटतील तिथून आपल्याला फक्त दोन हळकुंड आज घरी आणायचे आहेत. तुमच्या घरामध्येच असतील, तुम्ही तीच घेतली तरीही चालतील. सगळ्यात पहिले काय करायचं, जिथे आपल्या गुरूंचं स्थान आहे, ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरूंच्या समोर छान एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा. दिवा आता आज सगळ्यांच्याच घरामध्ये दिवा लावलेला असेल, प्रज्वलित असेल, दिवा पेटलेलाच असेल तर उत्तम, नसेल पेटलेला, विझला असेल तर लावा दिवा. आता त्यानंतर आपल्या गुरूंच्या समोर एक पिवळ्या रंगाचं कापड ठेवायचं. बघा, गुरुबळ मजबूत करणारा रंग हा पिवळा आहे. आपल्या गुरूंचा रंग हा पिवळा आहे, म्हणजे गुरूंना आवडणारा रंग हा पिवळा आहे आणि गुरुग्रहाचा जो रंग आहे तो सुद्धा पिवळा आहे. म्हणून तुम्ही तुम्हाला आज पिवळ्या रंगाचं कापड आपल्या गुरूंच्या समोर ठेवायचं आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्याच कापडावरती तुम्हाला हे दोन हळकुंड जे आहेत ना ते हळकुंड ठेवायचे आहेत. दोन्ही एकत्रित नाही ठेवायचे, थोडे थोडे सेपरेट ठेवायचे. एक हळकुंड या बाजूला ठेवायचं, एक हळकुंड त्याच कापडावरती दुसऱ्या बाजूला ठेवायचं. जे पहिलं हळकुंड आपण ठेवलेलं आहे त्या पहिल्या हळकुंडाला तुम्हाला लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. लाल रंगाचा धागा गुंडाळायचा आहे. सात वेळा धागा गुंडाळायचा आणि सातव्या वेळेस गाठ मारायची. आणि जो दुसऱ्या बाजूचा हळकुंड आहे, कुठल्याही कुठल्याही बाजूला ठेवा किंवा कुठल्याही बाजूच्याला लाल धागा बांधा आणि बा बाजूला असणारा कुठलाही जे दुसरा हळकुंड आहे त्याला काळा धागा बांधा. फक्त एक हळकुंडाला तुम्हाला लाल धागा बांधायचा आहे आणि दुसऱ्या हळकुंडाला तुम्हाला काळा धागा बांधायचा आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले जो लाल धागा बांधलेला हळकुंड आहे तो हातात घ्यायचा, तो हातात घ्यायचा, गुरूंचं स्मरण करायचं. आता आपल्या गुरूंचा जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तो एकशे आठ वेळा म्हणायचा. आता आपले गुरु स्वामी आहेत तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आणि गुरूंना आपल्या आयुष्यातील शत्रूचा नाश करण्यासाठी म्हणजे प्रार्थना करायची. हे हळकुंड पुन्हा त्या कापडावर ठेवायचं. त्यानंतर ते काळं हळकुंड घ्यायचं. काळं म्हणजे काळ्या धाग्यात बांधलेलं जे दुसरं हळकुंड आहे ते आपल्या हातात घ्यायचं आणि ते हातात घेऊन पुन्हा एकदा आपल्या गुरूंना आपल्या शत्रूचा नाश करण्यासाठी प्रार्थना करायची. आता यावेळेस मात्र तुम्हाला त्या हळकुंडावरती शत्रुनाश करणारी प्रार्थना करायची आहे. त्यासाठी तुम्हाला जो एकशे आठ वेळा मंत्र सांगते तो म्हणा. ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. ह्रीम श्रीम सर्व शत्रुनाशाय स्वाहा. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि काळ्या धाग्यात बांधलेलं हे हळकुंड जे आहे ते सुद्धा त्या कापडावर तिथे पिवळ्या कापडावर ठेवून द्यायचे. दोनही हळकुंड पिवळ्या रंगाच्या कापडावर तिथे ठेवून दिले की त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या, तांदळाचे दाणे दोनही हळकुंडांवरती थोडे थोडे तांदूळ अर्पण करायचे, नमस्कार करायचा आणि एक ते दीड तास दोनही हळकुंड कापडावर तशीच ठेवून द्यायची. यानंतर काय करायचं, जे लाल हळकु म्हणजे लाल धागा बांधलेलं हळकुंड आहे हे लाल हळकुंड तिथून उचलायचं आणि जिथे लक्ष्मीची प्राप्ती आहे, जिथे गुरूंचा वास आहे, जिथे तुम्ही तुमचा पैसा ठेवताय अशा ठिकाणी, साखरेचा डब्बा असेल तर त्या साखरेच्या ठिकाणी, कारण साखर ही गुरुग्रहाशी निगडीत आहे त्यामुळे साखरेच्या ठिकाणी, साखरेच्या ठिकाणी किंवा लक्षात ठेवा जिथे तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवताय अशा ठिकाणी लाल धागा बांधलेलं हे हळकुंड तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जे काळा धागा बांधलेलं हळकुंड आहे ते तिथून तुम्हाला उचलायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला तीन वेळा फुंक मारायची आहे. आपला जो काही शत्रू असेल त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. समजा माझा शत्रू अनिल आहे जो मला भयंकर त्रास देतो, तर मी अनिल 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 असं म्हणणार, सात वेळा त्याचं नाव घ्यायचं. समजा माझी सासूच माझ्याशी शत्रुत्वासारखी वागते आणि समजा तिचं नाव आहे सुमन, तर सुमन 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 म्हणणार. समजा माझा नवरा मला त्रास देतोय आणि तोच माझ्याशी शत्रुत्वासारखा वागतोय, त्याचं नाव आहे सागर, तर मी सागर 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 सागर. समजा तुमचा भाऊ त्रास देतोय प्रचंड, कशासाठी तुम्हाला त्रास देत असेल पण तुम्हाला जर त्याचा त्रास असेल त्याचं नाव घ्या. आता समजा माझ्या भावाचं नाव आहे राहुल, राहुल राहुल राहुल, ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं घ्या. समजा तुम्हाला शत्रुत्वाचा त्रास आहे पण त्या व्यक्तीचं नाव माहिती नाही, तुम्ही शत्रू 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 इतकंच म्हणा. आणि त्याच्यानंतर हे काळ्या धाग्यात बांधलेलं जे हळकुंड आहे हे तिथून उचलायचं, देवघरातून उचलायचं आणि ते आपल्या सोबत ठेवायचं. आपल्याला शत्रूंचा त्रास आहे, आपल्याला तो त्रास परतवायचा आहे, पलटवायचा आहे, आपल्याला त्या त्रासातून मुक्तता हवी आहे. म्हणून सव्वा महिना तरी काळ्या धाग्यात बांधलेलं आज पौर्णिमेपासूनचं हे हळकुंड आपल्या सोबत ठेवायचं. तुम्ही पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, पॉकेटात ठेवा, कुठेही ठेवा, पण ते जवळ ठेवायचं. आता जे आपण आपल्या तिजोरीत किंवा साखरेच्या डब्यात जे आपण लाल धाग्यात बांधलेलं हळकुंड ठेवलेलं आहे तर ते सुद्धा सव्वा महिन्यापर्यंत ठेवू शकतो. जेवढे दिवस तुम्हाला ठेवायचं आहे तेवढे दिवस तुम्ही ठेवा. सव्वा महिन्यानंतर तुम्हाला वाटलं तर ते वाहत्या पाण्यात विसर्जित करा किंवा कुठल्याही एखाद्या शुभ झाडाखाली तुम्ही ते दोनही हळकुंड टाकून द्या. खूप साधा सोपा उपाय आहे, आजच्या पौर्णिमेचा खास उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.